कधी तुम्ही पोह्यापासून पोह्याव्यतिरिक्त आणखी काही पदार्थ बनवले का? तर आज बनवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करता. आज आपण पोह्यापासून फक्त पोहे नाही तर पोह्यापासून वेगवेगळे असे 3 पदार्थ बनवणार आहोत, जे की आपण आपल्या रोजच्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये नक्कीच बनवू शकतो. तर चला आजचा पाहूया पहिला पदार्थ. तर इथे बघा, मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये एका कपानुसार एक कपभर असे पोहे घेणार आहे. मी इथे या कपाने एक कप पोहे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्याकडे एक अशी मोठी वाटी जर असेल तर त्या वाटीने वाटीभर पोहे घेऊ शकता. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेली धूळ ही निघून जाईल. आपण आपल्याकडे नाश्ता करायचा असला तर पोहे बनवतो, पण आजपासून तुम्ही पोह्याव्यतिरिक्त पण छान छान असे पदार्थ नक्की बनवाल. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि जे मी पदार्थ दाखवत आहे ते पदार्थ नक्की करून पहा. तर बघू शकता इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे पोहे धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे पोहे आहे हे पोहे आपल्याला एका पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये पोहे घालून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे लागणार आहे 2 हिरव्या मिरच्या, तसेच आपल्याला अर्धा असा अद्रकाचा तुकडा लागणार आहे, जेणेकरून आपण जो आज पोह्यापासून जे सर्वात आदली recipe जी आहे ती म्हणजे पोह्याचे भजे ते बनवणार आहोत, ती खूप अशी चवीला चविष्ट बनणार. म्हणून आपण सर्वात आधी त्याच्यावर हिरवी मिरची व अद्रकाचा तुकडा घालून मिक्सरमध्ये याला फिरून घेऊया. तर बघा, छान अशी इथे बारीक पेस्ट झालेली आहे आणि आपल्याला अशीच पेस्ट ही हवी आहे. तर आपण पूर्ण जी ही पेस्ट आहे ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आपण आपल्याकडे बेसन पिठाचे भजे बनवतो किंवा मूग डाळीचे भजे बनवतो, अनेक प्रकारचे भजे आपण बनवले असतील, पण अशा प्रकारे पोह्याचे भजे कधीच तुम्ही बनवले नसतील तर नक्की एकदा हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघू शकता इथे मी सगळी जी पेस्ट होती ती अशी काढून घेतलेली आहे. काढल्यानंतर आता आपल्याला ही जी पोह्याची पेस्ट बनवली आहे त्याच्यामध्ये बारीक चिरलेला असा कांदा घालायचा आहे. कांदा इथे मी लांबट अशा आकारात चिरून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने चिरून घेऊ शकता. तसेच आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे ती हिरवी मिरची, कारण आपण याचे भजे बनवत आहे आणि भज्यामध्ये हिरवी मिरची ही आवश्यक आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर आता आपल्याला घालायचा आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी इथे छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर मी इथे कोथिंबीर घातलेला आहे. आपण कोथिंबीर घातल्यानंतर 1 चम्मच असं आपल्याला मीठ लागणार आहे, अर्धा चम्मच हळद लागणार आहे आणि 1 चम्मच इथे तिखट लागणार आहे. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला ही जी पेस्ट आहे ती एका चमच्याने छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण याच्यामध्ये थोडीशी घालणार आहोत ती गव्हाची कणिक. गव्हाच्या कणकेऐवजी इथे तुम्ही रवासुद्धा वापरू शकता, पण मी गव्हाची कणिक वापरत आहे. गव्हाच्या कणकीने हे जे भजे आहे ती भजी खूप अशी चवीला चविष्ट बनणार आहे आणि मस्त असे तळल्यानंतर ते कढईला चिपकणार नाही, त्याच्यासाठी आपण इथे थोडी कणिक वापरत आहोत. तर इथे बघू शकता मी छान असं भज्याचं एक प्रकारचं सारण इथे तयार करून घेतलेलं आहे. पूर्णतः आपल्याला हे सारण मिक्स असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहे ते पूर्ण भज्याच्या सारणाला लागून जाईल. आता आपले हे जे भज्याचं सारण आहे हे आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी साईडने असं ठेवून द्यायचं आहे आणि एकीकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तेल आणि तेल घातल्यानंतर आपल्याला हे तेल छान असं कळकळीत होऊ द्यायचं आहे. जेवढं तेल आपलं छान असं कळकळीत गरम होईल तेवढीच आपली भजी ही कुरकुरीत बनतील. तर इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला भजी हाताने टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे चमच्याने सुद्धा भजी टाकून घेऊ शकता, पण हाताने जेवढी भजी छान पडतात तेवढी चमच्याने पडत नाही, म्हणून मी इथे हातानेच टाकून घेणार आहे. भजी टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला एका साईडने ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भजी ही छान अशी शिजली जाईल. तर इथे बघू शकता एका साईडने छान अशी भजी तळून झालेली आहे. भजी छान अशी तळून झालेली आहे. आता आपण त्याला परतून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती छान असा कलर या भजीला आलेला आहे. खूप चवीला चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता ही भजी आपण काढून घेऊया आणि आणखी एक वेळा दुसरी जी भजी आहे ती तळून घेऊया. मुलांना कधीतरी कुरकुरीत जर काही खावंसं वाटत असेल आणि त्यांचा जर हट्ट असेल की काहीतरी वेगळं बनव, तर तेव्हा आपण अशा प्रकारची पोह्याची भजी नक्की बनवू शकतो. तर इथे बघा मी दुसरीसुद्धा भजी अशा प्रकारे टाकून घेतलेली आहे आणि ही भजीसुद्धा मी छान अशी तळून घेणार आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तरी जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता आपली जी दुसरी भजी आपण टाकलेली होती ती सुद्धा भजी छान अशी तळून झालेली आहे. आता आपण ही भजी छान अशी परतून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इकडे तुम्ही बघू शकता अप्रतिम अशी आपली ही पोह्याची भजी तयार आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही भजी तयार झालेली आहे. तुम्ही याच्या आधी कधी पोह्याची अशा प्रकारची भजी केली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि चला आता आपण दुसरी recipe पाहूया. दुसरी जी आज आपली recipe राहणार आहे ती पोह्याची कटलेट राहणार आहे. तर इथे बघा मी छान असे पोहे भिजत घालून ठेवलेले होते, म्हणजे धुवून घेतलेले होते आणि त्याला अर्धा तास छान असे भिजू दिलेले होते. तर इथे छान असे आपले पोहे भिजलेले आहे. आपण इथे भिजलेले पोहे घेत आहे. आता तुम्ही जर घेत असाल तर तेव्हा जे पोहे आपण घेतो ते पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. नंतर इथे आपल्याला लागणार आहे 2 आलू. तर हे आलू आपल्याला अशा प्रकारे शिजवून मॅश करून घ्यायचे आहे. तर इथे मी आधीच हे आलू छान असे शिजवून घेतलेले होते. आता मी ते याच्यामध्ये फोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आलू हे मॅश करून घ्यायचे आहे. पोह्याचे कटलेट जे आज आपण बनवत आहोत ते सुद्धा चवीला खूप असे चविष्ट बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बघू शकता छान असे मी आलू मॅश करून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी कांदा व टोमॅटो वापरत आहे. तुम्ही तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या याच्यामध्ये नक्कीच घालू शकता. तर इथे बघा छान असा बारीक चिरून टोमॅटो घेतलेला होता आणि तोच मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. बारीक चिरून कांदासुद्धा घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. इथे आपण मटारसुद्धा वापरू शकतो. तर छान अशा भाज्या घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे थोडा हिरव्या मिरचीचा ठेचा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तसेच थोडी हळद मी याच्यामध्ये घालून घेणार आहे, तिखट घालून घेणार आहे, तसंच मीठ घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जे आपण साहित्य घेत आहे त्या हिशोबाने आपण इथे हळद, तिखट, मीठ घेणार आहोत. आता सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे 2 ते 3 चम्मच असा रवा. तर इथे बघा मी रवा वापरत आहे. रव्याऐवजी तुम्ही इथे तांदूळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर इथे 4 चम्मच रवा घेतलेला आहे. आता या कटलेटची आणखी चव वाढवण्यासाठी इथे आपण घालणार आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरने जे हे कटलेट आहे ते खूप चवीला चविष्ट बनणार आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण पूर्णतः रवा पोहे जे एकत्र आपण सगळं टाकलेलं आहे ते पूर्ण मॅश झाले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे जे कटलेटचं सारण आहे हे असं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही, फक्त आपल्याला हाताने प्रेस करत असं दाब देत अशा प्रकारे आपल्याला याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रकारे आपल्याला मुठी बांधत अशा प्रकारे हा जो गोळा आहे हा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. याआधी तुम्ही पोह्याचे अशा प्रकारे कटलेट कधी केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. लहानापासून तर मोठ्यापर्यंत हे कटलेट सगळेच जण आवडीने नक्की खातील. तर म्हणून आपण कधीही जर तुम्हाला घरी काही वेगळं बनवायचं असेल तर तेव्हा पोह्याचे कटलेट नक्की बनवा. तर इथे बघू शकता छान असा आपल्या इथे एक प्रकारचा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला या गोळ्याचे छान असे कटलेट बनवून घ्यायचे आहे. आता इथे बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे मी असे गोल गोल गोळे तयार करून घेणार आहे आणि चापट असा कटलेटला असं शेप देणार आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे याला गोल शेप देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे मी छान असे कटलेट भरून घेत आहे. पोह्याचे कटलेट खूप चवीला चविष्ट बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपल्या घरी आपण कधीही पाहुणे आले की पोहे बनवतो, पण पोहे न बनवता अशा प्रकारची छान छान recipe आपण पोह्यापासून नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपले छान असे कटलेट इथे तयार झालेले आहे. आता आपल्याला याला कवर देण्यासाठी इथे थोडं बेसन घ्यायचं आहे. बेसन घातल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाणी घालायचं आहे आणि इथे छान असं पातळसर असं बेसनाचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे जे कटलेट बनवले आहे हे तळून घ्यायचे आहे आणि तळून घेण्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये असे डीप करून नंतर तळायचे आहे. तर इथे बघू शकता छान असं बेसनाचं पातळसर बॅटर तयार झालेलं आहे. आता हे जे कटलेट आहे हे कटलेट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. घातल्यानंतर आपल्याला त्याला छान असं बघा अशा प्रकारे डीप करायचे आहे आणि डीप केल्यानंतरच याला तळायचे आहे. तर आपण कढई गॅसवर ठेवून घेऊया आणि तेल गरम करून घेऊया. याच तेलामध्ये मी आधी भजी तळलेली होती आणि याच तेलामध्ये आता हे कटलेट मी तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे आणि हे जे कटलेट आहे हे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. खूप चवीला चविष्ट असे हे कटलेट बनते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता बघा मी इथे बेसन वापरत आहे, पण तुम्ही इथे बेसनाऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाच्या पिठाचं सुद्धा कोटिंग इथे नक्की करू शकता. आता आपण हे जे कटलेट केलेले आहे हे छान असे तेलामध्ये तळून घेऊया. आपण आपल्या घरी अशा प्रकारे नक्कीच कटलेट बनवू शकतो. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे कटलेट कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघा अशा प्रकारे आपण पूर्णतः जे आपले कटलेट बनवलेले होते ते कटलेट आपण तळून घेणार आहे. कटलेट तळताना आपल्याला एकदम मोठा पावर करायचा नाही, मध्यम असा पावर ठेवूनच मग आपल्याला हे कटलेट तळायचे. म्हणजे जेव्हा आपण कटलेट याच्यामध्ये टाकू तेव्हा आपल्याला तेल छान असं कडक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे कटलेट जेव्हा आपण पलटून घेऊ तेव्हा आपल्याला मंद आचेवर असे आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे, जेणेकरून जे हे कटलेट आहे ते छान असे शिजल्या जातील. आपल्याला हे जे कटलेट आहे हे कच्चे राहायला नको म्हणून आपल्याला ही काळजी नक्की घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपण पूर्णतः कटलेट तळून घेऊया. इथे बघू शकता आपले पूर्णतः जे कटलेट आहे हे तळून झालेले आहे. आता मी तुम्हाला एक कटलेट फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता किती मस्त असं कुरकुरीत इथे कटलेट तयार झालेलं आहे. आणि बघा मी एक असं हाताने दाबूनसुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा छान असं कुरकुरीत असं कटलेट झालेलं आहे, मस्त असं कोटिंग झालेलं आहे आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका. अशा प्रकारचं कटलेट तुम्ही तुमच्याकडे नक्की बनवा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला ही दुसरी रेसिपीसुद्धा कशी वाटली. तर चला वळूया तिसऱ्या रेसिपीकडे. तिसरी recipe जी बनवत आहोत त्याच्यासाठी इथे मी एक पॉट घेतला आहे आणि या पॉटमध्ये एक कप असे पोहे घालून घेतलेले आहे. हे पोहे आपल्याला बारीक असे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याचं एक प्रकारचं पीठ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं इथे पीठ तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तांदूळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता, पण मी इथे पोह्याचं पीठ वापरत आहे, कारण आजचे जे आपले recipe आहे त्या सगळ्या पोह्यापासून बनवत आहोत, म्हणून इथे मी पोह्याचं छान असं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडा असा हिरवा मिरचीचा ठेचा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. तसंच थोडंसं आपण मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चव आणखी वाढवण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे ते अर्ध लिंबू. तर इथे अर्ध लिंबूचा रस मी याच्यामध्ये अशा प्रकारे पिळून घेत आहे. तर लिंबाने ही जी आजची recipe आहे याची चव आणखीनच वाढणार आहे. तर छान असा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने याला मिक्स करायचं, जेणेकरून ठेचा, मीठ व आपण जो लिंबूचा रस याच्यामध्ये टाकलेला आहे ते छान असं पूर्ण साहित्याला आपल्या सारणाला पूर्ण लागून जाईल. तर इथे बघा छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर याचा एक प्रकारचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जी आपण पोह्यापासून recipe बनवत आहोत ती recipe आपण न तेलात तळता अगदी थोडंसं तेल वापरून बनवत आहोत, म्हणजेच आपण छान असं हेल्थी इथे recipe बनवत आहोत, म्हणून ही सुद्धा recipe तुम्ही पूर्ण पहा. आपल्या घरी जर कोणाला बरं नसेल आणि चमचमीत असं काहीतरी खावंसं वाटत असेल आणि तेव्हा आपल्याला त्यांना जर तेलकट द्यायचं नसेल तेव्हा आपण अशा प्रकारचा नाश्ता किंवा ही जी recipe आहे ही नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी इथे छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला 5 ते 10 मिनटं छान असा भिजत घालायचा आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपण इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. कधी कधी काय होतं की आपल्याला तेलकट खायची इच्छा बिलकुल राहत नाही आणि काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, तेव्हासुद्धा आपण ही recipe नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघा आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण जे पोह्यापासून इथे एक गोळा तयार करून घेतलेला आहे, हा गोळा आपल्याला छान असा चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जी recipe बनवत आहोत ती recipe छान अशी बनल्या गेली पाहिजे. तर बघू शकता छान इथे आपला गोळा तयार आहे. आता याचे छान असे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करायचे आहे. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला याचे छोटे असे गोळे तयार करायचे आहे आणि मधोमध असं बघा थोडं एक छिद्र करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण जे आपली गोळे आहे ते करून घेऊया आणि मधोमध असे छिद्र पाडून घेऊया, म्हणजे याला छान असा शेप भेटेल. इथे तुम्ही असे चापट असे सुद्धा शेप देऊ शकता, पण अशा प्रकारे जर शेप दिला तर तो थोडा वेगळा वाटेल. आपले जे पूर्ण सारण आहे त्याचे आपण या प्रकारचे गोळे करून त्याला मधोमध छिद्र करून आपण ही recipe तयार करून घेऊया. एकीकडे आपल्याला गंजामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाण्याला छान उकळी झाली की त्याच्यावर अशी चाळण ठेवून द्यायची आहे. त्या चाळणीवर आता जे आपण छोटे छोटे असे गोळे तयार केलेले आहे किंवा जी recipe तयार केलेली आहे ती पूर्णतः अशी आपल्याला याच्यावर घालून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला ही जी recipe आहे ती छान अशी वाफेने शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला याला तळायचं नाही, तर फक्त वाफेने 10 ते 15 मिनिटं याला शिजवून घ्यायचे आहे. अगदी हे शिजण्यासाठी फक्त 15 मिनिटं लागतात, जास्त वेळ इथे लागत नाही आणि खूप चवीला चविष्ट अशी ही recipe तयार होते. नक्की एकदा ट्राय करा. इथे पूर्ण आपण ठेवून घेतलेले आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं ही recipe जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता 15 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपली जी recipe आहे ती छान अशी शिजलेली आहे. शिजली की नाही हे कसं लक्षात येईल, तर जर एकदम नरम ती झाली तर समजायचं की ही recipe शिजलेली आहे. आता आपण याला थंड करायला ठेवूया. थंड होईपर्यंत इकडे आपण एक तडका करून घेऊया. तिथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला छान अशी कढई गरम होऊ द्यायची आहे आणि कढईमध्ये घालायचं आहे तेल. तेल छान असं कडकडीत गरम झालं की याच्यावर घालायची आहे आपल्याला मोहरी. मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे ते थोडंसं जिरं. जिरं छान तडतडलं की त्याच्यावर आपल्याला घालायचे आहे ते थोडे तीळ. आज आपण जो तडका बनवत आहोत तर त्या तडक्याने ही recipe खूपच चवीला चविष्ट बनते. तीळ छान तडतडले की त्याच्यावर आपल्याला 4 ते 5 अशा हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडी हळद घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि आता हा तडका आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तडका परतवल्यानंतर आता आपली जी recipe होती किंवा जे आपण एक पदार्थ बनवलेला होता तो पूर्णतः हा पदार्थ आपल्याला याच्यावर घालून घ्यायचा आहे. आता ही जी आज आपण recipe बनवली या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि पूर्णतः जो आपण हा पदार्थ बनवलेला आहे हा पदार्थ याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. आता याला मला नाव सुचलं नाही, पण तुम्ही याचं नाव मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे बघू शकता पूर्णतः जी recipe आहे ती याच्यामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि याला अशा प्रकारे मी परतून घेत आहे. तर छान असा चवीला चविष्ट हा नाश्ता इथे तयार होतो. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. तर इथे बघू शकता अप्रतिम असा दिसायलाही खूप सुंदर झालेला आहे. तसंच जेव्हा मी याला खाऊन पाहिला तर खूप असा चवीला चविष्ट झालेला आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.